दीपावली सण हा दीप उत्सव आहे आणि त्यांना दिव्याचा पण फार खूप महत्त्व आहे. आणि अशाच प्रकारे दिवे जे आपण पंती वगैरे वापरतो, तसेच स्नानासाठी सुद्धा आपण जे दिवे वापरतो औक्षण करण्यासाठी, तर ते कणकीपासून कसे बनवायचे? तर आपण अशी कणिक घ्यायची आहे. कणिक थोडीशी सैलसर पातळ आपण करायचे. कणकेचे परत एक लांब अशी गोळी बनवायची आणि टोटल आपल्या घरामध्ये किती लोक आहेत त्या पद्धतीनं तर प्रत्येकाच्या दोन दोन दिवे आणि एक एक मुटका अशा प्रकारे आपण हे करायचं असतं. तर मी इथं 10 दिवे केलेले आहेत. दिवे तुम्ही असे छोटे छोटे दिवे तयार करायचे. हे 10 दिवे तयार केलेले आहेत. 10 दिवे 10 मुटके हे तयार करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण हे दिवे करा आणि दिव्यांच्या नंतर आपण हे मुटके करायचे आहेत. तर मुटके म्हणजे असे गोल राऊंडेड असे एक रोल असतो, तर ते मुटके करून मग आपण जो आपल्याला यमदीपदानासाठी जो मोठा दिवा लागतो चारमुखी, तो चारमुखी दिवा आपण तयार करायचा. चारमुखी दिवा बघा मी कसा केलेला आहे, तर तुम्ही इथं करू शकता. आता चारमुखी दिवा लक्ष्मीपूजा आपलं धनत्रयोदशी आणि नरक चतुर्दशी या दिवशी चारमुखी दिवा लावायचा असतो. तर अशा प्रकारे आपण ह्या औक्षणचं ताट तयार करायचं आहे. थोडेसे तांदूळ, कुंकवाचा गंध, त्याच्यामध्ये वाती घालायच्या आहेत आणि तेल टाकून आपण त्या दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आणि स्नान केल्यानंतर आपण न्हाणीमध्येच त्यांना औक्षण करायचं असतं. औक्षण करताना आपण दिवा तो त्यांना ओवळून उजव्या बाजूला ओवळून डाव्या बाजूला खाली ठेवायचा आहे आणि डाव्या बाजूला ओवळून उजव्या बाजूला खाली ठेवायचा आहे. एक एक मुटका तसाच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे हे औक्षण करायचं असतं. आणि असा आपण यमदीपदानासाठी सुद्धा हा दिवा हे त्या दिवशी संध्याकाळी लावायचा आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.